गुजरातमधून महाराष्ट्रात गुटख्याची तस्करी होत असल्याचा गंभीर आरोप Vijay Wadettiwar यांनी केला. या गुटखा तस्करीमध्ये अनेक नेत्यांचा हात असल्याचंही ते म्हणाले. एकतर गुजरातमधून येणारा गुटखा बंद करा किंवा Maharashtra तली गुटखा बंदी हटवा अशी मागणी त्यांनी केली. त्यांच्या मागणीवर भाजप नेते अमित साटम यांनी आक्षेप घेतला.
गुजरातच्या माध्यमातून Maharashtra मध्ये आज सगळा गुटखा येतोय, गुजरातमधून येतोय.
त्याच्यावर भयंकर
सापडलेले अनेक धागेदोरे गुजरातपर्यंत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, एक तर याच्यावरची बंदी उठवा, 10,000 कोटी रुपये येतील, पण हे नाही रोखू शकत तुम्ही, कारण सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अनेक पॉलिटिशियन आहेत. मी आपल्याला नाव नाही घेऊ शकत, हप्ते चालले आहेत. मी सांगा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगावं, पोलिसांनी जर मनात आणला एक सुद्धा गुटख्याची पुडी विकू शकत नाही, एक सुद्धा. तुम्ही जस्त्याने जा, कुठे बसा, खटकन गुटखा मिळतो.
प्रश्न विचारा,
माझा एवढंच विनंती आहे, प्रश्न स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, फार मोठा गंभीर विषय आहे.
प्रश्न विचारा आपण.
विदर्भामध्ये असेल, मराठवाड्यात असेल, अनेक लोक मरतायत, याच्यामध्ये मृत्युमुखी होत आहेत. म्हणून एक तुम्ही अँटी नार्कोटिक्स वगैरे सगळं जरी काही झालं तरी यावर खरं तर हा गुटखा Maharashtra त सर्रास विकतो आहे, म्हणून यावर बंदी जरी असली, बंदी आहे, एक तर शासनाने कडक कारवाई करावी, नाहीतर हे बंदी उठवावी.
अध्यक्ष महाराज, बंदी उठवा असं म्हणून हे काय सूचित करण्याचा प्रयत्न करतायत या सभागृहातनं? अध्यक्ष महाराज, बंदी उठवण्याचा प्रयत्न करताय का आपण?
चला पुढे चला, चला.
गुटखा लॉबीला मदत करण्याकरता अशा प्रकारचं विधान करताय का?
ओ Vijay Wadettiwar साहेब बसा.
Zee 24 Taas.